महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ट्रक व्यावसायिक विजय राऊत यांची हत्या लुटमारीच्या उद्देशातूनच झाली आहे. त्यांच्या परिचयाचा गणेश पवार यानं मित्र गणेश कुटे आणि ज्ञानेश्वर घायाळ याच्या मदतीनं ही हत्या केली. स्थानिक गुन्हे शाखेनं चोवीस तासात हत्येचा उलगडा करत तिघांनाही अटक केली आहे. राऊत रायपूरला माल पोहोचवण्यासाठी गेले होते. एकोणीस जानेवारी रोजी पुन्हा अडीच हजार किलो लोखंड घेऊन अहिल्यानगरसाठी निघाले. बुधवारी पहाटे मात्र आडगावमध्ये सोलापूर धुळे महामार्गावर त्यांच्या ट्रकच्या टूलबॉक्समध्ये मृतदेह आढळून आला. अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर अधीक्षक सुनील लांजेवार, उपअधीक्षक पूजा नांगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सुधीर मोटे, समाधान पवार, रवी लोखंडे, श्रीमंत भालेराव, लहू थोटे, नरेंद्र खंदारे, योगेश तरमाळे, जीवन घोलप यांचं पथक तात्काळ तपासासाठी रवाना झाले. बदली चालक असलेल्या पवार आणि राऊत यांची कामानिमित्तानं अनेकदा भेट होत असे. रायपूरमध्ये त्यानं राऊत यांना जवळपास अडीच हजार किलो लोखंडाच्या ट्रान्सपोर्टचं काम मिळाल्याचं पाहिलं. कर्जबाजारीपणा, नशेखोरीसाठी पैसे मिळत नसल्यानं तेथेच त्याच्या डोक्यात लुटण्याचा कट शिजला. रायपूरमध्येच पवारनं राऊत यांना मेहकरपर्यंत सोडण्याची विनंती केली. सोमवारी सकाळी दहा वाजता दोघांनी कारंजात नाश्ता केला. राऊत यांना आराम करण्यास सांगून त्यानं स्टेअरिंग हाती घेतलं. तासाभरानं राऊत झोपले असतानाच त्यानं टॉमीनं डोके ठेचून हत्या केली. मेहकरपासून घायाळ आणि कुटे त्याला मिळाले. तेथे त्यांनी तीस हजारामध्ये तीन क्विंटल सळ्या विकल्या. जालन्यात त्यांना प्रयत्न करूनही खरेदीदार भेटला नाही. गाडी दुर्गंधी सुटल्यानं रूम फ्रेशनर मारत शहरात येऊन ट्रक सोडून ते गावाकडे परतले. प्रवासात पवारचा मोबाईल बंद पडला होता. राऊत यांची हत्या केल्यानंतर त्यानं प्रेयसीला संपर्क करण्यासाठी तब्बल अकरा वेळा फोन केले. पोलीस तपासात ही बाब निष्पन्न होताच तपासाची चक्रे प्रथम सदर महिला आणि नंतर पवारच्या दिशेने फिरली. टोलनाक्याच्या फुटेजमध्येही पवार स्पष्टपणे कैद झाला होता. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.